C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बुलढाण्याचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी बजावला मतदानाचा हक्क. वन buldana मिशन ही राजकीय चळवळ buldana जिल्ह्यात उभारून संदीप शेळके हे buldana लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहे. अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरलेले संदीप शेळके यांनी buldana तालुक्यातील सुंदरखेड येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी मालती शेळके देखील मतदानासाठी उपस्थित होत्या. buldana लोकसभेच्या रिंगणात असलेल्या प्रथम पाच उमेदवारांमध्ये संदीप शेळके यांचा समावेश आहे.
आपण लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहात, आज मतदान केलं, काय फरक?
अ, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीमधला हा मोठा उत्सव आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदान तर दरवर्षीच कर दरवेळेसच करतो, परंतु उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मतदान करण्याचा अजून एक वेगळा आनंद आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.